12 जूनला अहमदाबादहून लंडनच्या दिशेने जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 260 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. अपघाताच्या एका महिन्यानंतर 12 जुलैला AAIB म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोनं एक अहवाल जारी केला. या 15 पानी अहवालामध्ये विमान अपघाताबाबत अनेक धक्कादायक गोष्टी उघड करण्यात आल्या होत्या. अपघातापूर्वी फ्युएल स्विच बंद झाल्यामुळे इंधन पुरवठा थांबला होता, असं या रिपोर्टमध्ये म्हटलं होतं. तसंच पायलट आणि को पायलटमध्ये काय बोलणं झालं हेही त्यात सांगितलं होतं. पण आता या विमान अपघातावरती एक नवा रिपोर्ट समोर आलाय, ज्यामुळं अपघातापूर्वी पायलटच्या भूमिकेवरती संशय व्यक्त केला जातोय. त्याचवेळी या अपघातासंदर्भातला एअर इंडियाचा रिपोर्टही समोर आलाय, ज्यामध्ये फ्युएल स्विचमध्ये बिघाड नव्हता असंही सांगण्यात आलंय. त्यामुळे आता या विमान अपघातावरून अनेक तर्कवितर्कांना सुरुवात झाली आहे. अहमदाबाद विमान अपघाताबाबत नुकताच समोर आलेला दावा आहे काय? एअर इंडियाच्या रिपोर्टमध्ये काय म्हटलंय? यामुळं पायलटच्या भूमिकेवरती संशय का निर्माण होतोय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी अहमदाबाद विमान अपघाताबाबत नुकताच समोर आलेला दावा काय आहे ते बघूया. अमेरिकेतला प्रसिद्ध न्यूजपेपर वॉल स्ट्रीट जर्नलनं 16 जुलैला अहमदाबाद विमान अपघाताबाबत एक एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट जारी केला. या रिपोर्टमध्ये म्हटलं आहे की विमानाचे सिनियर पायलट Sumit Sabharwal यांनी इंजिनांना इंधन पुरवठा थांबवला होता. वॉल स्ट्रीट जर्नलच्या म्हणण्यानुसार कॉकपिटमध्ये दोन्ही पायलट्स दरम्यान झालेल्या संभाषणाच्या रेकॉर्डिंगमधून याचा खुलासा झाला आहे. अपघातापूर्वी विमान उडवणारे copilot clive kunder यांनी कॅप्टन Sumit Sabharwal यांना विचारलं, तुम्ही फ्युएल स्विचला कट ऑफ पोझिशनमध्ये का नेलं? हा प्रश्न विचारताना कुंदर घाबरलेले होते. त्यांच्या आवाजामध्ये भीती होती, पण कॅप्टन सुमित शांत वाटत होते. वॉल स्ट्रीट जर्नलच्या रिपोर्टमध्ये हा खुलासा करण्यात आला आहे. वॉल स्ट्रीट जर्नल विमान अपघाताची प्राथमिक चौकशी करणाऱ्या अमेरिकन अधिकाऱ्यांच्या हवाल्यानं हा रिपोर्ट तयार केला आहे. पण पायलटकडून हे स्विचेस चुकून बंद झाले की जाणून बुजून करण्यात आले यावरती या रिपोर्टमध्ये काहीही सांगण्यात आलेलं नाही. वॉल स्ट्रीट जर्नलचा हा रिपोर्ट धक्कादायक आहे, कारण यात थेट पायलटचं नाव घेण्यात आलं आहे. पायलट Sumit Sabharwal यांच्याकडून फ्युएल स्विच कट ऑफ झालं होतं असं या रिपोर्टमध्ये थेट म्हटलं आहे. कॅप्टन Sumit Sabharwal हे एअर इंडियाच्या विमानाचे वरिष्ठ पायलट होते. त्यांना एकूण 15,638 तास उड्डाणाचा अनुभव होता, तर copilot clive kunder यांना 3,403 तास उड्डाणाचा अनुभव होता. वॉल स्ट्रीट जर्नलच्या या अहवालावरती भारताच्या एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो, विमान वाहतूक मंत्रालय, बोईंग कंपनी किंवा एअर इंडियाकडून अद्याप कोणताही प्रतिसाद देण्यात आलेला नाही. 12 जुलैला AAIBनं या विमान अपघाताबाबतचा आपला अहवाल जाहीर केला होता.
या रिपोर्टमध्ये अपघातापूर्वी पायलट दरम्यान झालेलं संभाषण सार्वजनिक करण्यात आलं होतं. AAIBच्या अहवालामध्ये म्हटलं होतं की विमानाचे फ्युएल स्विच अचानक रनवरून कट ऑफ पोझिशनला गेले होते, त्यामुळे दोन्ही इंजिन बंद झाले. पण या रिपोर्टमध्ये हे स्विच बंद कसे झाले या बाबतीमध्ये काहीही सांगण्यात आलं नव्हतं. AAIBच्या रिपोर्टमध्ये अपघातापूर्वी पायलट दरम्यान झालेलं संभाषणही जाहीर करण्यात आलं होतं. रिपोर्टमध्ये म्हटलं आहे की एक पायलट दुसऱ्या पायलटला विचारतो, "Why did you cut off?" म्हणजे तुम्ही स्विच का बंद केलं? यावरती दुसरा पायलट म्हणतो, "I didn't do so", म्हणजेच मी हे केलेलं नाही. AAIBच्या रिपोर्टमध्ये दोन पायलट्सपैकी कोणत्या पायलटनं हा प्रश्न विचारला आणि कुणी त्याला उत्तर दिलं हे सांगण्यात आलं नव्हतं. पण आता वॉल स्ट्रीट जर्नलच्या रिपोर्टमध्ये थेट पायलटचं नाव घेऊन पायलटनं स्विच बंद केल्याचं म्हटलं आहे. तसंच कॅप्टन क्लाईव्ह कुंदर यांनी प्रश्न विचारला तर त्या प्रश्नावरती सुमित सबरवाल शांत असल्याचंही या रिपोर्टमधून सांगण्यात आलंय. दरम्यान 12 जुलैच्या AAIBच्या रिपोर्टनंतर विमानाच्या फ्युएल कंट्रोल स्विचवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. ज्यानंतर 14 जुलैला DGCAनं सर्व विमान कंपन्यांना 21 जुलैपर्यंत सगळ्या बोईंग 737 आणि 787 सिरीजमधल्या विमानांचे फ्युएल स्विच तपासण्याचे आदेश दिले होते. यानंतर एअर इंडियानं विमानाच्या फ्युएल कंट्रोल स्विचच्या लॉकिंग सिस्टीमची तपासणी केली. त्याचा अहवाल बुधवार 16 जुलैला जाहीर करण्यात आला. एअर इंडियानं आपल्या अहवालामध्ये म्हटलं आहे की त्यांना त्यांच्या तपासणी दरम्यान फ्युएल स्विचमध्ये कुठलाही दोष आढळला नाही. सगळ्या बोईंग 787 विमानांमध्ये थ्रॉटल कंट्रोल मॉड्यूल म्हणजेच TCM बदलण्यात आले आहेत. फ्युएल कंट्रोल स्विच हा TCMचा एक महत्त्वाचा भाग असतो, त्यामुळं ते अपडेटेड असल्याचं एअर इंडियाचं म्हणणं आहे. 12 जुलैला AAIBचा हा रिपोर्ट समोर आल्यानंतर भारताचे आघाडीचे विमान वाहतूक तज्ज्ञ कॅप्टन मोहन रंगनाथन यांनी एक खळबळजनक दावा केला होता. हा अपघात जाणून बुजून केलेल्या हालचालींमुळे झाला असं ते म्हणाले होते. रंगनाथन यांनी एका मुलाखतीमध्ये हा दावा केला होता. एखाद्या पायलटनं अपघात होऊ शकतो हे माहीत असतानाही जाणून बुजून फ्युएल स्विच बंद केल्याची शक्यता आहे का, असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. यावरती कॅप्टन रंगनाथन म्हणाले, नक्कीच हे मॅन्युअली करावं लागतं. फ्युएल सिलेक्टर्स स्लायडिंग टाईपचे नसतात, त्यामुळं ते आपोआप बंद होत नाही. ते एकाच स्लॉटमध्ये राहण्यासाठी डिझाईन केलेले असतात. तसंच त्यांना लॉकही असतात, त्यामुळं पायलटनं कट ऑफ किंवा रन केल्याशिवाय ते ऑपरेट होत नाही. त्यामुळं हे जाणून बुजून करण्यात आलं असावं असा दावा कॅप्टन मोहन रंगनाथन यांनी केला होता. आता वॉल स्ट्रीट जर्नलच्या रिपोर्टवरूनही हा संशय बळावताना दिसतोय. पण या रिपोर्टवरती भारतातली पायलट संघटना FIP म्हणजेच फेडरेशन ऑफ इंडियन पायलट्सनं आक्षेप घेतलाय. संघटनेच्या म्हणण्यानुसार संपूर्ण पारदर्शक चौकशीशिवाय अपघातासाठी पायलट्सना दोषी ठरवणं चुकीचं आहे. यामुळं पायलटची इमेज खराब होते. FIPनं बुधवारी या संदर्भामध्ये एक निवेदन जारी करून मीडिया आणि अधिकाऱ्यांनी अपूर्ण माहितीसह गैरसमज पसरवू नये असं आवाहन केलंय. FIPचे अध्यक्ष CS Randhawa यांनीही या चौकशी रिपोर्ट्सवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
तपासामध्ये पायलट संघटना सहभागी नव्हत्या. ज्या पद्धतीनं अहवाल सादर केला गेला तो एकतर्फी आणि अपूर्ण आहे. अहवालामध्ये कॉकपिट संभाषणाचे काही भाग जाहीर केले गेले. याद्वारे पायलटची इमेज खराब करण्याचा प्रयत्न केला जातोय, असा गंभीर आरोप रंधावा यांनी केलाय. तर आणखी एका रिपोर्टमध्ये दावा करण्यात आलाय की हे विमान अहमदाबादला पोहोचण्यापूर्वी त्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला होता. इंडियन एक्सप्रेसनं एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हवाल्यानं ही बातमी दिली आहे. या रिपोर्टमध्ये म्हटलंय की 12 जूनला अहमदाबादहून लंडनला उड्डाण करण्यापूर्वी हे विमान दिल्लीहून अहमदाबादला आलं होतं. दिल्लीहून अहमदाबादला विमान उडवणाऱ्या एका पायलटनं सांगितलं की त्याला टेक्निकल लॉगमध्ये स्टेबलायझर पोझिशन ट्रान्सड्युसरमध्ये फॉल्ट असल्याचं आढळून आलं होतं. हा एक सेन्सर असतो जो विमानाच्या नोजची हालचाल नियंत्रित करत असतो. त्यामुळं तो जर सदोष असेल तर अपघाताची शक्यता जास्त असते. पण या डिफेक्टची चौकशी करण्यात आली आणि बोईंगच्या प्रक्रियेनुसार इंजिनियरनं तो दुरुस्त केला, असंही या पायलटचं म्हणणं आहे. एकूणच काय तर अहमदाबादच्या या भीषण विमान अपघाताबाबत आता अनेक दावे केले जात आहे. AAIBच्या रिपोर्टनुसार विमानाचं इंजिन फ्युएल स्विच रनवरून कट ऑफ पोझिशनला गेलं होतं. तर वॉल स्ट्रीट जर्नलच्या रिपोर्टमध्ये सिनियर पायलटनं हे केल्याचं म्हटलं आहे. पण एअर इंडियाच्या मते विमानाच्या फ्युएल स्विचमध्ये कोणताही दोष नव्हता. या सगळ्यामुळं आता गुंता वाढत चाललाय आणि पायलटच्या भूमिकेवरतीही संशय निर्माण केले जात आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? हा विमान अपघात होण्यामागं कारण काय असावं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.